लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन आज सोमवारी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी 11 वाजता त्यांचं ओझर विमानतळावरून आगमन झालेलं आहे. त्यानंतर शासकीय विश्रामगृह येथे सकाळी 11:45 ते दुपारी 12:15 या कालावधीत ते जिल्ह्यातील खासदार, आमदार यांच्याशी संवाद साधतील. त्यानंतर जिल्ह्यातील विविध यंत्रणांची आढावा बैठक घेतली जाणार आहे. दुपारी 1:30 ते 4:30 वाजेपर्यंत राजकीय पक्ष, संघटनांचे प्रतिनिधी यांच्यासह विविध क्षेत्रातील तज्ज्ञांशी संवाद ते साधतील. दुपारी 4:45 वाजता ओझर विमानतळ येथून पुढील कार्यक्रम स्थळाकडे ते प्रयाण करणार आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.